Wankhede आज चिंचोली निंबाजी परिसरातील सेलगाव या गावी आलेलं आहे. सेलगाव गावामधील सगळे नागरिक जमा झालेले आहे. या सर्वांनी एक प्रश्न मांडला. चिंचोली निंबाजी ते सावखेडा फाटा मागील काही दिवसापासून या रोडचं काम चालू आहे. या रोडचं काम चालू असताना ठेकेदारांनी व्यवस्थित काम केलेलं नाही. ज्या पद्धतीनं इस्टिमेट आहे तसं काम केलं नसल्यामुळं या रोड काही ठिकाणी तयार झाला, काही ठिकाणी बाकी आहे, थोडासा बाकी आहे, बाकी बराचसा तयार झालेला आहे. पण जो तयार झालेला आहे तो रोडसुद्धा 1.5-2 महिन्यामध्येच, 1.5-2 महिन्यापूर्वी काम झालेले आहे, 1.5-2 महिन्यामध्येच हा रस्ता जागोजागी खड्डे पडू लागलेले, व्यवस्थित काम केले गेलेलं नाही आहे. म्हणून या भागातील नागरिकांची, परिसरातील नागरिकांची मागणी आहे की हा रोड चांगला केला गेलेला नाही आहे, हा निकृष्ट दर्जाचा रोड केला गेलेला आहे, याला चांगला दर्जा दिला गेला पाहिजे. म्हणून मान्य श्री तहसीलदार साहेब यांना विनंती आहे या भागातील नागरिकांच्या वतीनं की आपण या रोडची देखरेख करावी. आमची तक्रार आहे की या रोडबद्दल चौकशी करावी आणि या रोडची चांगला रोड बनवून घ्यावा. तसेच जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे की या चिंचोली निंबाजी सावखेडा रोड जो आहे हा रोड खराब निकृष्ट दर्जाचा बनवला आहे ठेकेदारांनी, तरी आमची विनंती आहे की त्यांची चौकशी करण्यात यावी आणि हा रोड पुन्हा चांगला करण्यात यावा. यासाठी मी नागरिकांना विनंती आहे की आपण सांगा आपलं काय म्हणणं आहे. बोला, दोन शब्द बोला, सांगा काय करा, तुमचं म्हणणं काय, काय झालं पाहिजे रोडला?
माझी एक अशी कळकळीची विनंती आहे की बा हे जे रोड झालेला आहे तर या जे समजून घ्या अधिकारी लोक यांनी त्याची तात्काळ त्याची काळजी घ्यायला पाहिजे आणि रोड व्हायला पाहिजे.
ये पुढे. तर सर्वांचं म्हणणं आहे की हा रोड व्हायला पाहिजे. धन्यवाद.